पुणे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचे काम कधी पूर्ण होणार? सुप्रिया सुळेंच्या प्रश्नांवर मंत्री गडकरींनी कालावधी सांगितला. खराब रस्त्यांवर टोल आकारला जाऊ नये असे स्पष्ट आदेश देऊनही कोल्हापूर ते पुणे या राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेले विस्तारीकरणाचे काम आणि महाकाय खड्ड्यांमुळे जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो आहे. त्यामुळे कोल्हापूर ते पुणे हे अंतर 4 ते 5 तासांचे असताना आता तब्बल 8 ते 9 तासांचा वेळ लागतो आहे. या पार्श्वभूमीवर आज खासदार सुप्रिया सुळे यांनी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करत या रस्त्याचे काम कधी पूर्ण होणार या संदर्भात विचारणा केली. सुप्रिया सुळे यांनी विचारलेल्या प्रश्नावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुणे ते कोल्हापूर रस्त्याबाबत भाष्य केले. सुप्रिया सुळे यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना नितीन गडकरी यांनी म्हटले की ते पुणे कोल्हापूर हा एक अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. त्यापैकी पुणे ते सातारा हा पूर्वी रिलायन्सकडे होता, आता आम्ही तो संपुष्टात आणत बदलला आहे. आम्ही सध्या या रस्त्याचा नवीन अभ्यास करत आहोत. आम्ही आमच्या बजेट तरतुदीतून पुण्यातील वेस्टर्न बायपासच्या सर्व्हिस लेनचे काम सुरू केले आहे. पुणे ते सातारा हा संपूर्ण मार्ग सुधारण्यासाठी आम्ही 6,000 कोटी रुपयांचा DPR तयार केला आहे. लवकरच आमचा विभाग त्यावर काम सुरू करेल आणि यामध्ये खंबाटकी घाटातील एक बोगदा लवकरच सुरू करत आहोत. Bureau report, SBN Marathi, Pune.